श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. श्री गणपतीला आद्य देवता असंही म्हणतात. तो बुद्धी, बळ आणि विवेकाची देवता आहे. angarki चतुर्थीला श्री गणपतीचं व्रत देखील केलं जातं. angarki चतुर्थीला हे व्रत केल्यास वर्षभरातल्या सर्व चतुर्थींचं फळ मिळतं आणि व्यक्तीच्या मनोकामना देखील पूर्ण होतात. angarki चतुर्थीला श्री गणपती चार मस्तक आणि चार हातांच्या स्वरूपात असतो. श्री गणपतीचे हे रूप संकटमोचक मानलं जातं. त्यामुळे या दिवशी हनुमानाची देखील पूजा केली जाते. मंगळ ग्रहाने श्री गणेश प्रसन्न व्हावेत यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. म्हणून चतुर्थी मंगळवारी आल्यास ती angarki चतुर्थी म्हणून ओळखली जाईल असा आशीर्वाद श्री गणपतीने मंगळाला दिल्याची कथा देखील प्रचलित आहे. हिंदू पंचांगानुसार यंदा ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षाची ही तिथी पंचवीस जून रोजी आहे. या पूजेसाठी शुभ मुहूर्त दुपारी दोन वाजून त्रेचाळीस मिनिटे ते तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत आहे. गणपती बाप्पाची पूजा करण्याच्या अगोदर जेव्हा आपण सकाळी आंघोळ करत असतो तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान करावे. उपवास करून गणेशाची पूजा करावी. पूजेसाठी लाल रंगाच्या आसनावर गणेशाची मूर्ती विराजित करावी. गणपतीला उदबत्ती, दीप, नैवेद्य, फळे आणि फुले अर्पण करावीत. भगवान श्री गणेशाला जास्वंदीचं फूल अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही जास्वंदीचं फूल किंवा लाल रंगाचं फूल अर्पण करावं. संध्याकाळी श्री गणेशाची पूजा करून बाप्पाला दुर्वा आणि मोदक अर्पण करावे. या दिवशी गणपतीला लाल सिंदूर लावावे. असे केल्याने मंगळ दोष संपतात. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. आपल्या मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. मग मुले अभ्यास करत असतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा मुले अभ्यासच करत नाही. तसेच नोकरी असेल तर ती नोकरी व्यवस्थित नसते किंवा मुलांना नोकरीमध्ये यश मिळत नसते, नोकरी मिळत नसते. मग अशा वेळेस तुम्ही तुमच्या मुलांची अभ्यासामध्ये नोकरीमध्ये प्रगती व्हावी यासाठी काही उपाय करायचे आहे. कोणते उपाय करायचे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ganpatibappamorya किंवा श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. आता angarki sankashti चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळीच हा उपाय केला तरी पण चालेल. आपण प्रथम गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पासमोर एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला हिरवे कापड घ्यायचे आहे. हिरवा रंग हा भगवान श्री गणेशाला अत्यंत प्रिय आहे. हे कापड घेताना कॉटनचे कापड असावे. अगदी छोटासा तुकडा असला तरी पण चालेल. आता तुमच्या घरामध्ये जर दोन मुले राहत असतील तर दोन मुलांसाठी तुम्ही अशा दोन पोटल्या बनवू शकता किंवा तीन मुले असतील तर तीन बनवू शकता आणि जर एकच मुलगा असेल तर तुम्ही एकच पोटली ही बनवायची आहे. मग मुलगा असो किंवा मुलगी असो त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता.
आता मुले बाहेरगावी गेली असतील तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्याला गणपती बाप्पासमोर बसायचं आहे. आपण आसन घेऊन बसावं. त्यानंतर हिरवा कॉटनचा कपडा आपल्याला गणपती बाप्पासमोर ठेवायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला हिरवे मूग घ्यायचे आहे. आता हिरवे मूग हे अख्खे मूग असावे, कुठेही तुटलेले फुटलेले मूग आपल्याला घ्यायचे नाही. हिरवे मूग घेतल्यानंतर आपल्याला एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहे. आपल्या उजव्या हातामध्ये आपण हे हिरवे मूग घ्यायचे आहे. आता आपल्याला ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः असे म्हणत एक एक दाणा आपल्याला त्या हिरव्या कॉटनच्या कपड्यावरती ठेवायचा आहे. आता प्रत्येक दाणा ठेवताना आपण ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणायचाच आहे. अशा प्रकारे एकशे आठ दाणे आपण त्या पोटलीमध्ये ठेवायचे आहे. आता ही पोटली आपण बांधायची आहे. आता ही पोटली जेव्हा आपण बांधत असतो तेव्हा गणपती बाप्पाला तुमची इच्छा मनोकामना काय आहे ती सांगायची आहे किंवा मुलांना कोणत्या गोष्टीमध्ये अडचण येत असेल, अभ्यासामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल, जे काही असेल ते तुम्हाला गणपती बाप्पाला सांगायचं आहे. त्यानंतर दिवसभर ही पोटली गणपती बाप्पासमोर ठेवायची आहे. नंतर रात्री मुले तुमची जिथे झोपतात तिथे उशीखाली तुम्ही ही पोटली ठेवायची आहे. किंवा जर मुले बाहेरगावी गेली असतील किंवा शिक्षणासाठी नोकरीसाठी बाहेर असतील तर मुले आल्यानंतर त्यांचा वावर जास्त ज्या ठिकाणी असतो किंवा त्यांचा एखादा टेबल असेल तर तिथे देखील तुम्ही ही पोटली ठेवली तरी पण चालेल. फक्त ज्या काही चामड्याच्या वस्तू आहेत त्या ठिकाणी ही पोटली ठेवायची नाही. आपल्याला ही पोटली स्वच्छ जागीच ठेवायची आहे. तुम्हाला जर एक मुलगा आणि एक मुलगी असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या दोन पोटल्या बनवून त्या दोन मुलांच्या उशीखाली ठेवू शकता. आता ही पोटली आपल्याला रात्रभर तिथेच ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच अंगारकी चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी बुधवार देखील आहे. आपण अंघोळ करायची आहे, शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे, तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा देखील तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता. आणि आता आपल्याला ही पोटली उचलायची आहे. आता ही पोटली आपल्याला घेऊन गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या इथे जिथे पण गणपती मंदिर असेल, मग अगदी महादेवाचं मंदिर असेल तिथे देखील गणपतीची छोटी का होईना मूर्ती असते, तुम्ही तिथे जाऊ शकता किंवा जवळ कुठेही कोणत्याही मंदिरामध्ये गणपतीची मूर्ती ही असतेच, तर तिथे जाऊन आपल्याला गणपतीजवळ ही पोटली ठेवायची आहे. पण ही पोटली ठेवण्याच्या अगोदर तुमची इच्छा मनोकामना बाप्पाला सांगायची आहे. तसेच बाप्पासाठी तुम्ही घरूनच दुर्वा घेऊन जायचं आहे, तसेच जास्वंदीचं फूल हे न्यायचं आहे. तुम्ही या दिवशी नैवेद्य बनवायचा आहे. नैवेद्य बनवणे शक्य नसेल तर तुम्ही गूळ खोबरं फक्त गणपती बाप्पाला अर्पण केलं तरी पण चालेल, ते देखील बाप्पाला अत्यंत प्रिय आहे. बाप्पाच्या ज्या काही प्रिय आवडीच्या वस्तू आहेत त्या तुम्ही बाप्पाला घेऊन जायच्या आहे. आपण जेव्हा हा उपाय सेवा करत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे की मी हा उपाय केल्यामुळे माझं सर्व काही व्यवस्थितच होणार आहे. आपल्याला आपल्या बाप्पावरती विश्वास हा पाहिजेच. आपल्या जर मनामध्ये थोडी जरी नकारात्मकता आली ना तर आपण जो काही उपाय करत असतो तो उपाय हा सफल ठरत नाही.
मग त्यामुळे आपल्या मनामध्ये सकारात्मकता ही पाहिजे आणि आपण जो उपाय करत असतो त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचे नाही. अगदी तुमची किती जवळची व्यक्ती असू त्या व्यक्तीला देखील आपण काय करत आहे त्याबद्दल सांगू नये. जर आपण असे केले तर तो उपाय सफल ठरत नाही. भरपूर वेळा आपण शेजारी किंवा मैत्रिणीला सांगत असतो. आपल्याला प्रत्येक व्यक्ती ही चांगलीच वाटत असते, पण तिच्यामध्ये असणारी नकारात्मकता जी आपल्या मुलाबद्दल किंवा आपल्याबद्दल असते ना, ती कुठे ना कुठेतरी प्रभाव करत असते. त्यामुळे आपण उपाय करत असतो तेव्हा कुणालाही न सांगता आपण हा उपाय करायचा आहे. अगदी तुम्ही मंदिरात जाता तेव्हा देखील कुणालाही सांगू नये आणि ही पोटली आपण तिथे ठेवून यायची आहे. आता ठेवताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र परत एकदा म्हणायचा आहे. तुम्ही एकवीस वेळा देखील हा मंत्र म्हणू शकता. त्यानंतर गणपती बाप्पाला परत तुमची इच्छा मनोकामना सांगायची आहे. बघा, लवकरच तुमच्या मुलाची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये नक्कीच प्रगती तुम्हाला बघायला मिळेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.